गोकुळवाडीच्या शेवटच्या टोकाला उभं असलेलं ते घर पाहिलं की पहिल्यांदा भीती वाटत नव्हती, तर एक प्रकारची अस्वस्थ शांतता जाणवत होती. आजूबाजूची घरं नवी होती, रंगवलेली होती, लोकांची ये-जा होती, पण हे घर मात्र वेगळं होतं. जणू ते इथं चुकून उभं राहिलेलं नव्हतं, तर मुद्दाम थांबलेलं होतं. त्याच्या भिंतीवर जुन्या पावसाचे डाग होते, खिडक्यांच्या कडा झिजलेल्या होत्या आणि दरवाजाचं लाकूड हात लावताच थंड वाटायचं. संध्याकाळ झाली की त्या घराच्या आजूबाजूचा प्रकाश जरा वेगळा दिसायचा. सावल्या जरा जास्त लांब पसरलेल्या वाटायच्या. राघव कुलकर्णी त्या घरात राहायला आला तेव्हा त्याच्या आयुष्यात फारसा आवाज उरलेला नव्हता. तो 42 वर्षांचा होता आणि आयुष्याच्या त्या टप्प्यावर पोहोचला होता जिथं माणूस बाहेरच्या जगापेक्षा स्वतःच्या मनाशी जास्त झुंज देतो. त्याची बायको 2 वर्षापूर्वीच निघून गेली होती. ती जाताना भांडली नव्हती, रडली नव्हती, फक्त म्हणाली होती, आपण दोघं आता एकमेकांसाठी ओझं झालो आहोत. या वाक्यानंतर घरातली शांतता त्याला सहन न होणारी झाली होती. म्हणूनच कमी भाड्याचं, जुनं आणि कोणाचाही हस्तक्षेप नसलेलं हे घर त्याला योग्य वाटलं. पहिल्या काही दिवसात राघवला वाटलं की त्याचा निर्णय योग्य होता. घर शांत होतं, इतकं शांत की रात्री झोपताना त्याला स्वतःचाच श्वास आणि घड्याळाची टिकटिक ऐकू यायची. पण चौथ्या रात्री अचूक 2:17ला तो अचानक जागा झाला. कुठलाही आवाज नव्हता, कुठलाही धक्का नव्हता, तरीही डोळे उघडले. त्या क्षणी त्याला एक हलका आवाज ऐकू आला, जणू कुणीतरी जुन्या कागदाची पानं उलटवत आहे. तो आवाज 2:19 पर्यंत चालू राहिला आणि मग अचानक थांबला. सुरुवातीला राघवने त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही, पण जेव्हा पुढच्या रात्री आणि त्यानंतरच्या प्रत्येक रात्री तोच प्रकार घडू लागला, तेव्हा त्याच्या मनात शंका निर्माण झाली. त्याने मुद्दाम घड्याळ लावून 2:16 पासून जागं राहायचं ठरवलं. वेळ जसजशी पुढे सरकत होती तसं त्याच्या छातीत एक अनामिक दडपण जाणवत होतं आणि अचूक 2:17ला तो आवाज पुन्हा सुरू झाला. यावेळी तो आवाज जरा जवळ वाटत होता, जणू तो घराच्या आतून नव्हे तर घराच्या भिंतीतून येत होता. काही दिवसांनी त्या आवाजात एक सूक्ष्म बदल जाणवू लागला. पानं उलटण्यामध्ये कधी कधी कुजबूज मिसळायची. सुरुवातीला शब्द कळायचे नाहीत, पण एका रात्री राघवने स्पष्टपणे ऐकलं, राघव. तो दचकून उठला, दिवा लावला, घर तपासलं, पण कुणीच नव्हतं. त्या रात्रीनंतर त्याला झोप लागणं कठीण झालं. भीतीपेक्षा जास्त त्याला कुतूहल वाटत होतं. दिवसा घर वेगळंच वाटायचं. आरशात पाहताना प्रतिबिंब क्षणभर उशिरा हलल्यासारखं वाटायचं. स्वयंपाकघरात ठेवलेली एखादी वस्तू थोडीशी हललेली दिसायची. भिंतीवर ओलसर रेषा उमटायच्या. काही वेळानं त्या नाहीशा व्हायच्या. हे सगळं फार सूक्ष्म होतं, एवढं सूक्ष्म की कोणीही सहज दुर्लक्ष करू शकलं असतं. पण राघवचं लक्ष सतत त्याकडे जात होतं.
शेजारी राहणाऱ्या प्रभावती काकूंनी एक दिवस सहज विचारलं, "तुम्ही रात्री जागे असता का?" त्यांनी सांगितलं की कधी कधी त्यांच्या घरात कुणीतरी हाक मारल्यासारखं ऐकू येतं. ते ऐकून राघवला जाणवलं की हा अनुभव फक्त त्याच्यापुरता मर्यादित नाही. त्याने हळूहळू घराचा इतिहास शोधायला सुरुवात केली. जुन्या शेजाऱ्यांकडून, महापालिकेच्या नोंदीतून आणि जुन्या वर्तमानपत्रातून त्याला कळलं की या घरात राहिलेल्या अनेकांना हा विचित्र अनुभव आला होता. कोणी अचानक घर सोडून गेले होते, कोणी मानसिक आजाराने त्रस्त होते, तर कोणी आयुष्यभर या अनुभवांबद्दल बोलायलाच तयार नव्हते. या सगळ्या कथांमध्ये एक समान धागा होता: रात्री एक ठराविक वेळ आणि घरातून येणारा आवाज. राघवला हळूहळू जाणवू लागलं की हे घर कुणालाही थेट इजा करत नाही, पण माणसांच्या मनातल्या खोल थरांशी खेळतं. ज्या आठवणी माणूस विसरायचा प्रयत्न करतो, त्या रात्री त्या आठवणी ते घर उघडतं. राघवच्या बाबतीत त्याच्या आईचा अचानक मृत्यू, बायकोशी न बोललेल्या गोष्टी आणि स्वतःबद्दलचा अपराधभाव या सगळ्या आठवणी त्या आवाजासोबत पुन्हा पुन्हा समोर यायच्या. एका रात्री 2:17ला आवाज नेहमीपेक्षा जास्त वेळ चालू राहिला. राघवला वाटलं की तो आवाज जिन्याजवळ येत आहे. भीती असूनही तो वरच्या मजल्याकडे गेला. तिथे एक खोली होती, जी तो नेहमी टाळायचा. त्या खोलीत उभं राहिल्यावर त्याला अचानक जाणवलं की घर जणू त्याच्याशी संवाद साधत आहे, शब्दांशिवाय. त्याला कळलं की हे घर आत्म्यांनी भरलेलं नाही, तर आठवणींनी भरलेलं आहे. जे लोक इथं राहतात त्यांचं काहीतरी इथेच राहून जातं. त्या जाणीवेनंतर राघवने एक निर्णय घेतला. तो घराशी लढणार नव्हता. तो स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करणार होता. त्याने बायकोला कधीच न पाठवलेलं पत्र पाठवलं. आईच्या आठवणींना टाळण्याऐवजी त्याने त्या स्वीकारल्या. त्या रात्री घरातून येणारा आवाज जरा हलका वाटला. काही महिन्यांनी राघव त्या घरातून निघून गेला. तो पूर्णपणे बदलला नव्हता, पण मोडलेलाही नव्हता. घर अजूनही तिथंच उभं आहे. आजही रात्री 2:17 ते 2:19 या वेळेत त्या घरातून पानं उलटल्याचा आवाज येतो. लोक म्हणतात, हे घर अजूनही आठवणी गोळा करतं. पण जो माणूस स्वतःच्या आठवणींना सामोरं जायला तयार असतो, त्याला ते कायमचं अडवत नाही. तरीही गोकुळवाडीच्या त्या गल्लीतून रात्री जाताना जर तुम्हाला तुमचं नाव घेऊन कुणी हळूच हाक मारल्यासारखं वाटलं, तर एक क्षण थांबा. कारण काही घरं आपल्याला घाबरवत नाहीत, ती आपल्याला आपण कोण आहोत ही आठवण करून देतात.